ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके बोलतायत आपण थेट पाहूयात यांच्या विचारांचे पायिक आम्ही आहोत आणि धाय मोकलून रडत होत्या त्यावेळी एका धार्मिक स्थळ पाडत असताना तुम्ही हातवारे करून चेतावणी देत होता तुम्ही संविधानिक वागत होता का आणि आम्ही संविधानिक अरे आमचं ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे एवढंच म्हणतोय आम्ही वेगळी मागणी काही करत नाही मिस्टर संभाजी भोसले या जरंगेनं त्याच्या बॅनरवर कधी आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा वापरली का तोच जरंगे तुम्हाला दिसतो आणि अठरा पगड रयत इथं बसली या रहितेच चा आंदोलन चालू आहे आणि त्यांना असंविधानिक म्हणतो तो अरे प्रवर्गाची भाषा बोलतो आम्ही जातीची नाही आम्ही एका जातीच मागणी करत नाही आम्ही साडेचारशे जातीचं आरक्षण वाचलं पाहिजे सामाजिक न्याय वाचला पाहिजे ही आमची मागणी आहे मिस्टर संभाजी भोसले लाज वाटली पाहिजे आपल्याला कारण तुम्ही राजर्षी शाहूजींचे वैचारिक वारस नाही त्यामुळे गादीची माफी मागून मिस्टर संभाजी भोसलेंना सांगतोय की रयत आता तुम्हाला राजा म्हणणार नाही दरांगीच आंदोलन जे आहे गरजवंत मराठ्यांसाठी आहे आणि तुम्ही त्या दरांगी प्रत्युत्तर म्हणून आंदोलन करताय असंही संभाजी राजा तुम्ही उडसूट जीआर करणार असाल तर आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही भोगस कुंब्यांच्या अरे जात चोरताय तुम्ही अरे बाय बर स्वर्गीय जन्माला यावं लागतं जन्मान मागासवर्गीय असावं लागतं नाहीतर राज्य स्वर्ग आयोगाच्या पॅरामीटर्स मध्ये बसावं लागतं तेव्हा मागासवर्गीयांचं आरक्षण भेटतं तुम्हाला कोण म्हणाल स्वर्गीय एका बाजूला शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला मधनं आरक्षण द्या म्हणायचं हे कसं बसतं मिस्टर संभाजी भोसले या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय छत्रपतींचा म्हणून बघा मिस्टर संभाजी भोसले आम्ही तुम्हाला राजे का म्हणायचं कारण तुम्ही जर छत्रपती शिवरायांचे वारस असता तुम्ही जर राजर्षी शाहू महाराजांचा वैचारिक वारसा असता तर तुम्ही पहिल्यांदा या रैतेच्या म्हणजे अठरा पगड जातीच्या बलुत्याच्या आलुत्याच्या भटक्यावी मुक्तांच्या आंदोलनाला भेट दिली असती मिस्टर संभाजी भोसले राजा आता राजा राणीच्या पोटात नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या मतपेटीतन जन्माला येतो त्यामुळे आम्ही तुम्हाला आता राजा म्हणणार नाही एक वेळ आम्ही तुमच्या वडिलांना आम्ही राजर्षी शाहू महाराजांचे वारस मानू पण मिस्टर संभाजी भोसले तुम्हाला इथून फुर तुम कुठलीही ओबीसीची जनता तुम्हाला राजा म्हणणार नाही